नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 50% थकबाकी तसेच HRA बाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी डीए वाढ, डीए वाढ फरक तसेच सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व वाढीव घरभाडे भत्ते संदर्भात संक्षिप्त अपडेट पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. आचारसंहितेमुळे राज्यातील कर्मचारी वाढीव डीए रखडला आहे. माहे जानेवारी 2024 रोजीचा डीए लाभ आता राज्यातील कर्मचारी जून महिन्यापर्यंत लांबणार आहे. जून महिन्यात राज्यातील निवडणुका प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यानंतर डीए वाढचा निर्णय होईल. म्हणजे डीए वाढबाबत अधिकृत निर्णय जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यानंतर लागू करण्यात येईल. त्यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना 4% डीए वाढीचा लाभ हा माहे जानेवारी पेड इन जुलै महिन्याच्या वेतन आणि पेन्शन देयकासोबत अदा केला जाईल. त्यामध्ये जानेवारी महिन्यापासून डीए फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येईल. म्हणजे राज्यातील कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यापासून 4% डीए वाढीमुळे एकूण 50% दराने डीए वाढीचा लाभ मिळेल. सुधारित वाढीव घरभाडे भत्ता. सरकारी कर्मचाऱ्यांना सर्वात मोठा लाभ हा घरभाडे भत्ताचा मिळणार आहे. सध्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार 9%, 18% व 27% इतकी घरभाडे भत्ता महागाई भत्ता 25%पेक्षा पार झाल्यानंतर लागू करण्यात आला होता. तर वेतन आयोगानुसार डीए 50%पेक्षा अधिक झाल्यास घरभाडे भत्तामध्ये वाढ करण्यात येणार आहे. म्हणजे जुलै 2024मध्ये डीएमध्ये 3% वाढ झाली तर एकूण डीए 53% होईल. म्हणजे डीएचे दर 50%चा आकडा पार करेल. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव दराने घरभाडे भत्ता लागू करण्यात येईल. म्हणजे वास्तव्याच्या ठिकाणानुसार 10%, 20%, 30% अशी वाढ लागू करण्यात येईल. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना जुने पेन्शनप्रमाणे लाभ लागू करण्यात येतील, परंतु यामध्ये NPSमध्ये कर्मचारी योगदान कायम असेल, जे की कर्मचाऱ्यांना परतावा असेल. संदर्भात अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम कायम आहे. याबाबत अधिकृत निर्णय माहे नोव्हेंबर महिन्यापूर्वीच होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि जुने पेन्शन योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.